नमस्कार मित्रांनो, चेक बाउन्सची केस म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे की चेक बाउन्सच्या केसेसमध्ये लागणारा जो विलंब आहे तो समन्सच्या बजावणीमध्ये खूप जास्त विलंब लागतो किंवा अशा प्रकारचे जे मॅटर्स आहेत हे जर आपल्याला कंपाऊंडेबल करून घ्यायचे असतील, म्हणजे शिक्षेला जर कंपाऊंड करून विशिष्ट दंड भरून जर तो मॅटर कंपाऊंड करून घ्यायचा असेल तरी पण त्यामध्ये दंडाची अमाऊंट जी आहे ती पूर्वी दहा टक्के ते वीस टक्केच्या दरम्यान होती. माननीय सुप्रीम कोर्टाच्या पुढे संजबी तारी वर्सेस किशोर बोरकर या प्रकरणाचा मुंबई हायकोर्टनं दोन हजार नऊ साली दिलेला जो निकाल होता तो चॅलेंज करण्यात आलेला होता आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या निकालावरती माननीय सुप्रीम कोर्टानं निर्णय देत असताना एक ऑब्झर्वेशन नोंदवलं. सुप्रीम कोर्टनं असं म्हटलेलं आहे की असंख्य प्रमाणामध्ये ह्या ज्या चेक बाउन्सच्या केसेस पेंडिंग आहेत याला असणारी जी अनेक कारणं आहेत आणि या चेक बाउन्सच्या केसेस लवकरात लवकर निकाली निघण्यासाठी जे काही अडथळे आहेत हे अडथळे दूर व्हावेत म्हणून नवीन गाईडलाईन्स घालून दिलेले आहेत. तर या नवीन गाईडलाईन्स काय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या नवीन गाईडलाईन्समुळे चेक बाउन्सच्या ज्या केसेस आहेत त्या लवकर निकाली निघण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली जाणार आहे. तसेच चेक बाउन्सच्या केसेसच्या संदर्भामध्ये किंवा केस फायलिंगच्या संदर्भामध्ये आपल्याला काही बदल करावे लागणार आहेत किंवा काही नवीन फॉर्मॅट्स सुप्रीम कोर्टनं घालून दिलेले आहेत, त्या पद्धतीनेच आता इथून पुढे केसचं फायलिंग केलं जावं, वेग फायलिंग केलं जाऊ नये या संदर्भात काही गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत. तर काय गाईडलाईन आहेत ते सर्वात आधी आपण पाहून घेऊयात. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे चेक बाउन्सच्या केसमध्ये समनची बजावणी होण्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वेळ खर्च व्हायचा, अगदी महिने, काही महिने किंवा एखादी वर्ष देखील यामध्ये जायचं, कारण समन्सची बजावणीची जी प्रोसेस आहे ती पोलिसांथ्रू केली जायची आणि त्यामध्ये आपणा सर्वांनाच माहिती आहे की अनेक कारणांमुळे या समन्सची बजावणी होत नसे आणि त्यामुळे ॲक्यूज जो आहे तो कोर्टापुढे प्रेझेंट व्हायला उशीर लागत असे. आता माननीय सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की इथून पुढे म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून या नवीन गाईडलाईन्सचं इम्प्लिमेंटेशन प्रत्येक कोर्टला करायला सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भात इथून पुढे समन्सची बजावणी करण्यासाठी नवीन दस्ती समन्सची प्रक्रिया अवलंबली जाईल. दस्ती समन म्हणजे काय? जे कंप्लेनंट आहेत त्या कंप्लेनंटला स्वतः देखील समन बजावण्याचे ऑर्डर इथून पुढे कोर्ट देऊ शकतं आणि कंप्लेनंट स्वतः समन बजावू शकतात. त्याशिवाय जे इलेक्ट्रॉनिक मोड्स आहेत म्हणजे ईमेल, व्हॉट्सॲप किंवा जो ॲक्यूज आहे त्याचा मोबाईल नंबर जर आपण दिलेला असेल तर त्या थ्रू देखील समनची बजावणी तुम्हाला करता येईल, परंतु कंप्लेंट फाईल करत असताना ॲक्यूजचा email I D, WhatsApp number किंवा मोबाईल नंबर देणं गरजेचं आहे.
मित्रांनो, त्याशिवाय Compounding करत असताना म्हणजे चेक बाउन्सच्या केसमध्ये आपल्याला माहिती आहे चेक बाउन्सची केस ही कंपाऊंडेबल ऑफेन्स जे आहेत ते कंपाऊंड देखील करता येतात, कारण याची जी शिक्षा आहे ती दोन वर्षापर्यंतच्या दंडाची शिक्षा आहे. आणि मग अशा प्रकारे जर ऑफेन्स कंपाऊंड जर करायचा असेल आणि कंपाऊंडिंगची अमाऊंट भरण्यासाठीची जी प्रोसेस आहे ती स्पीडी व्हावी म्हणून कोर्टामध्ये क्यू आर कोड आणि U P I facility available करून देण्यात यावी, अशा प्रकारची दुसरी गाईडलाईन माननीय सुप्रीम कोर्टानं घालून दिलेली आहे. आणखी महत्त्वाची गाईडलाईन म्हणजे काय, यापूर्वी जेव्हा चेक बाउन्सच्या केसेसचं फायलिंग केलं जायचं, कंप्लेंटचं जे स्वरूप असायचं ते वेग असायचं, म्हणजे भली मोठी स्टोरी लिहिलेली असायची आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या फॅक्ट्स, कॉज ऑफ ॲक्शन आणि इम्पॉर्टंट जो इन्फॉर्मेशन आहे, बँक, बँक डिटेल्स, Cheque कुठे बाउन्स झाला, कोणत्या बँकमध्ये बाउन्स झाला, या संदर्भातली जी माहिती आहे ती अतिशय वेग स्वरूपामध्ये दिली जायची आणि त्यामुळे काय व्हायचं, त्या कंप्लेंटला गो थ्रू करण्यासाठी वेळ लागायचा किंवा ते प्रॉ प्रॉपर वेनं ते लगेचच लक्षात यायचं नाही. म्हणून इथून पुढे सिनॉप्सिस, सुप्रीम कोर्टनं एक मॅन्डेटरी सिनॉप्सिस दिलेला आहे. कंप्लेंटच्या अगोदर त्या फॉर्मॅटमध्ये, त्या सिनॉप्सिसच्या फॉर्मॅटमध्ये माहिती भरून देणं महत्त्वाचं असणार आहे वन थर्टी एटच्या केसच्या फायलिंगच्या वेळी. आणखीन पुढची गाईडलाईन अशी आहे की केरला हायकोर्टनं एक निर्णय दिलेला होता यापूर्वी की दोनशे तेवीसची बी एन एस एस दोनशे तेवीसची म्हणजे सी आर पी सी दोनशे दोनची जी प्रक्रिया आहे ती चेक बाउन्सच्या केसमध्ये मॅन्डेटरी नसावी. म्हणजेच काय की प्री कॉग्निझन्स स्टेज, एखाद्या मॅटरचा मॅजिस्ट्रेट जेव्हा कॉग्निझन्स घेतात तो कॉग्निझन्स घेण्याच्या अगोदर त्याचं व्हेरिफिकेशन असेल किंवा कंप्लेनंटला ऑन ओथ रेकॉर्ड करणं असेल, त्याचं स्टेटमेंट रेकॉर्ड करणं असेल, या सर्व गोष्टींमुळे कॉग्निझन्स घ्यायला वेळ लागायचा. जी प्रोसेस आहे ती थोडीशी ला लेंदी व्हायची आणि याचमुळे माननीय केरला हायकोर्टनं जो दिलेला निर्णय होता त्या निर्णयाला सुप्रीम कोर्टनं अपहेल्ड केलेला आहे आणि अशी गाईडलाईन दिलेली आहे की दोनशे तेवीसचा म्हणजे प्री व्हेरिफिकेशनचा जो स्टेज आहे तो वन थर्टी एटच्या केसमध्ये मॅन्डेटरी नाही आहे. Magistrate direct B N S S दोनशे दहा एकनुसार कॉग्निझन्स घेऊ शकतात. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गाईडलाईन जी आहे, ही जी केस आहे ही समरली ट्राय केली जावी. समरली म्हणजे काय, काही क्वेश्चन्स दिलेले आहेत की हा चेक तुमचा आहे, तुम्हाला मान्य आहे का, या ह्या चेकवरती साईन असणारी तुमचीच आहे का, हा चेक तुम्ही या पर्टिक्युलर डेटसाठी इश्यू केलेला आहे का, असे चार पाच डायरेक्ट क्वेश्चन विचारून त्याची जी उत्तरं आहेत मॅजिस्ट्रेट समरली घेऊ शकतात आणि स्पीडली केस डिस्पोज ऑफ करू शकतात. ही जी गाईडलाईन आहे ही मॅजिस्ट्रेटसाठी देण्यात आलेली आहे. पुढची Compounding ऑफ ऑफेन्स म्हणजे जर तुम्हाला ट्रायल कोर्टमध्ये वन थर्टी एटमध्ये जर निकाल असा लागला असेल की अक्यूज हा गिल्टी जर ठरलेला असेल तर ट्रायल कोर्टमध्ये जर तुम्हाला तो ऑफेन्स कंपाऊंड करायचा असेल बिफोर एव्हिडन्स स्टेज, म्हणजे एव्हिडन्स स्टेज बिफोर जजमेंटच्या स्टेज, जजमेंट पास होण्याच्या अगोदर जर तुम्हाला तो ऑफेन्स कंपाऊंड करायचा असेल तर चेकच्या अमाऊंटच्या शून्य टक्के अमाऊंट भरून तो तुम्ही कंपाऊंड करून घेऊ शकता. परंतु एव्हिडन्स म्हणजे एव्हिडन्सच्या नंतर आणि जजमेंटच्या अगोदर, अगोदर म्हणजे काय म्हटलेलं आहे, सर्वात प्रथम तुम्ही जर एव्हिडन्स दाखल करण्याच्या स्टेजच्या अगोदरच जर ऑफेन्स कंपाऊंड करू इच्छित असाल तर शून्य टक्के चार्ज तुम्हाला चेक अमाऊंटचा लागणार आहे. एव्हिडन्स दाखल झाल्याच्या नंतर, एव्हिडन्स स्टेजच्या नंतर आणि जजमेंटच्या अगोदर जर तुम्ही ऑफेन्स कंपाऊंड करू इच्छित असाल तर पाच टक्के एवढा चार्ज, एवढी कॉस्ट तुम्हाला एकूण चेक अमाऊंटच्या कंपाऊंडिंगसाठी द्यावी लागेल. आता ट्रायल कोर्टमध्ये निर्णय तुमच्या विरोधात गेला आणि तुम्ही जर अपिलात गेलेला असाल तर अपिलामध्ये जर तुम्हाला तो लागलेली जी शिक्षा आहे ती जर तुम्हाला कंपाऊंडेबल करायची असेल तर एकूण चेकच्या अमाऊंटच्या साडेसात टक्के ट्रायल कोर्ट म्हणजे अपील कोर्टमध्ये किंवा रिव्हिजन म्हणजेच हायकोर्टमध्ये तुम्ही अमाऊंट भरून साडेसात टक्के चेकच्या अमाऊंटच्या अमाऊंट भरून तुम्ही कंपाऊंड करू शकता या ऑफेन्सला. आणि सुप्रीम कोर्टच्या पुढे दहा टक्के अमाऊंट भरून तुम्ही हा जो ऑफेन्स आहे हा कंपाऊंडेबल करून घेऊ शकता. याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गाईडलाईन अशी दिलेली आहे की probation and plea of guilt. जर आरोपीनं गिल्ट जर प्ले केला प्ली केला म्हणजे जो आरोप आहे तो स्वीकारला तर त्याला जो Probation of Offence Act nineteen fifty eight आहे त्याप्रमाणे रिलॅक्सेशन देण्याचं किंवा प्रोबेशनवरती सोडण्याचा अधिकार जो आहे तो मॅजिस्ट्रेटने वापरावा, अशा प्रकारची गाईडलाईन सुप्रीम कोर्टनं घालून दिलेली आहे. एकंदरीतच काय, वन थर्टी एटचे जे मॅटर आत्तापर्यंत खूप दिवसांपासून पेंडिंग होते, खूप जास्त संख्येने पेंडिंग होते, या मॅटर्सला समन्स जी आहे ती दस्ती समन्सच्या प्रक्रियेनं आता राबवता येईल. म्हणजे कंप्लेनंट स्वतः समन्स ॲक्युजला इश्यू करू शकतात. समन्स इलेक्ट्रॉनिक मेड मोडमधून पाठवली जाऊ शकते, म्हणजे ईमेल, व्हॉट्सॲप आणि मोबाईल नंबरवरती पाठवली जाऊ शकते ॲक्युजच्या. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे टू ट्वेंटी थ्रीची जी प्रक्रिया आहे म्हणजे प्री कॉग्निझन्स स्टेज जी आहे ती मॅन्डेटरी नाही वन थर्टी एटच्या मॅटरमध्ये असं सांगितलेलं आहे. या दोन गोष्टींमुळे जो लागणारा विलंब होता तो विलंब आता बऱ्यापैकी कमी केला जाईल. तसेच जी दंडाची जी रक्कम आहे म्हणजे कंपाऊंडेबल ऑफेन्स करत असताना एकूण चेक अमाऊंटच्या जी दंडाची रक्कम आहे ती एव्हिडन्स ट्रायल कोर्टमध्ये एव्हिडन्स स्टेजच्या अगोदर शून्य टक्के, एव्हिडन्स टू जजमेंट स्टेटमध्ये पाच टक्के, ट्रायलच्या नंतर जर अपीलमध्ये जर तुम्हाला कंपाऊंड करायचं असेल तर साडेसात टक्के आणि सुप्रीम कोर्टच्या पुढे जर कंपाऊंडेबल करायचं असेल ऑफेन्स तर दहा टक्के अशी ठरवण्यात आलेली आहे. आणि या व्यतिरिक्त प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स ॲक्ट एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार प्रोबेशनरी ऑर्डर्स देण्याच्या देखील गाईडलाईन्स मॅजिस्ट्रेट यांना देण्यात आलेल्या आहेत. तर वन थर्टी एटच्या केसमध्ये आपण जर पाहिलं तर एक विक्रमी स्वरूपाच्या गाईडलाईन्स या वर्कआउट होतील असं वाटतंय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा आणि इतर मित्रांपर्यंत ही लिंक फॉरवर्ड करा. धन्यवाद.